नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 6,500 कोटींचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत राज्य सरकारच्या माध्यमातून हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून 864 कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, दोन्ही योजना म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना या दोन्ही कर्जमाफी योजनेसंदर्भात एक संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी जवळपास 6.5 लाख शेतकरी बांधवांना मिळणार आहे. याचबरोबर अद्यापर्यंत ज्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालेलं नाही किंवा ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्रुटी आलेल्या होत्या अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, अन्य दुसऱ्या कोणत्याही शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही. याचबरोबर 2014 ते 2019 पर्यंतच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आणि 2014 ते 2019 पर्यंत ज्या शेतकऱ्यांचं कर्ज अद्यापर्यंत या दोन्ही योजना म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना या दोन्ही योजनेपासून वंचित शेतकऱ्यांनाच लाभ मिळणार आहे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना ज्यावेळेस 2017 रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असताना त्यांच्या माध्यमातून या योजनेची घोषणा केली आणि घोषणा केल्यानंतर भरपूर शेतकऱ्यांनी आपले फॉर्म भरले आणि त्या शेतकऱ्यांना भरपूर शेतकऱ्यांना सुद्धा 1.5 लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी मिळाली. परंतु अद्यापर्यंत काही शेतकऱ्यांचे फॉर्म भरलेले आहेत, त्यांना पावत्या निघालेल्या आहेत, eKYC झालेली आहे, संपूर्ण प्रोसेस झालेली आहे, परंतु कर्जमाफी जी काही रक्कम असते ती रक्कम शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यामध्ये जमा झाली नाही, त्यामुळे त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी सुद्धा झालेली नाही. मग अशा शेतकऱ्यांना कोणतंही काम करायचं नाही, डायरेक्ट जे काही रक्कम आहे ती शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यामध्ये जमा होईल व ते जमा झाल्याच्या नंतर त्या शेतकऱ्यांना तशा पद्धतीची कर्जमाफी होईल. याचबरोबर तसं सुद्धा महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेचा आहे. तुम्हाला माहिती आहे की महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 रोजी त्यावेळेस मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते आणि उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2017ची योजना ही या योजनेची घोषणा केली व या योजनेची घोषणा केल्याच्या नंतर सरसकट शेतकऱ्यांचं 2 लाख रुपयापर्यंतचं कर्ज माफ सुद्धा झालं. परंतु या सुद्धा योजनेपासून भरपूर शेतकरी वंचित राहिलेले आहेत, शेतकऱ्यांच्या पावत्या निघालेल्या आहेत, आधार प्रमाणीकरण झालेले, eKYC process संपूर्ण प्रोसेस पूर्ण झालेली आहे, परंतु जे काही सरकारच्या माध्यमातून शासनाच्या माध्यमातून जे काही रक्कम शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यामध्ये जमा व्हायची होती ती जमा झाली नाही. मग अशात या दोन्ही योजनेच्या माध्यमातून म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 6,500 कोटींची कर्जमाफी शेतकऱ्यांना दिली जाणार, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 864 कोटी रुपयांची कर्जमाफी दिली जाणार. एकट्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये 1,28,000 शेतकरी अद्यापही कर्जमाफीपासून वंचित आहेत, त्या शेतकऱ्यांना 300 कोटी रुपयापेक्षा जास्तचा निधी आवश्यक आहे. असं सुद्धा यवतमाळ असेल, सांगली असेल, बुलढाणा असेल, लातूर असेल, धुळे असेल, संभाजीनगर असेल, याचबरोबर इतर राज्यातले कोणतेही जरी जिल्हे असेल, राज्यातील 34 जिल्ह्यापैकी ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी अद्यापर्यंत झालेली नाही त्या शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून सरसकट 2 लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी दिली जाणार. याचबरोबर मित्रांनो, आता 9 मार्च 2023 रोजी उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून एक घोषणा केली. ती घोषणा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना आम्ही नव्याने सुरू करणार आणि ही योजना नव्याने सुरू करणार अशी फक्त घोषणा झालेली आहे, परंतु अद्यापर्यंत कोणताही निर्णय झालेला नाही. परंतु ही जर घोषणा चालू केली किंवा सुरू झाली किंवा याचा अंमलबजावणी झाली किंवा याचा GR आला आणि किंवा ही जर कर्जमाफी जर झाली तर ही कर्जमाफी कशी होणार की 2019 नंतरची कर्जमाफी होणार. 2019 असेल, 20 असेल, 21 असेल किंवा 22 असेल, या वर्षातल्या ज्या ज्या शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेलं आहे, जे शेतकरी कर्ज आपलं भरू शकत नाही अशा शेतकऱ्यांची 2 लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी होणार. परंतु मित्रांनो, 2014च्या अगोदरच्या शेतकऱ्यांचं जे काही कर्ज आहे, 13 असेल, 12 असेल, 11 असेल, 2010 असेल, अशा शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार नाही. सरकारच्या माध्यमातून जे काही GR येतात त्यांच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना या योजनेअंतर्गत 2014 ते 2017 पर्यंतची कर्जमाफी होणार व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 2014 ते 2019 पर्यंतची कर्जमाफी होणार. मित्रांनो, आता या दोन योजना जरी असतील तर काही भरपूर शेतकऱ्यांना या दोन्ही योजनेचा लाभ मिळालेला आहे. कारण की ज्या ज्या शेतकऱ्यांचं पुनर्गठन कर्ज आहे, म्हणजे पहिलं कर्ज 1 असेल, 1 लाख असेल व पुनर्गठन 1 लाख असेल, असं मिळून जर 2 लाख असेल किंवा व्याजासकट 2 लाखाच्या जर वरी असेल तर त्या शेतकऱ्यांचं कर्ज 2017च्या योजनेनुसार छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेनुसार पहिलं कर्ज जे आहे त्यांचं छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत माफ झालेलं आहे आणि दुसरं कर्ज जे आहे ते महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत झालेलं आहे. म्हणजे 2 लाख रुपयापेक्षा वरची कर्जमाफी झालेली आहे. कारण की स्वतः आमचंच कर्ज पहिलं 1 लाख होतं, दुसरं 1 लाख होतं, असं मिळून 2,34,000 काहीतरी होतं. मग महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 1,34,000 झालं व छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत जवळपास 1 लाख रुपये झालं. म्हणजे अशी दोन्ही कर्जमुक्ती योजनेचा फायदा आमच्या कर्ज खात्याला झालेला आहे आणि जवळपास 2 लाख रुपये, 2,34,000 रुपये कर्जमाफी मिळालेले आहे. मग अशाच प्रकारचे जर काही शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांना अद्यापर्यंत कर्जमाफीचा लाभ झालेला नसेल, पात्र असून सुद्धा वंचित ठेवण्यात आलेला असेल, अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार आहे. मित्रांनो, पूर्णपणे माहिती सांगलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 6,500 कोटींची कर्जमाफी दिली जाणार आहे. हिवाळी अधिवेशनामध्ये घोषणा केलेली आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 864 कोटी रुपयांची कर्जमाफी राज्यातील 34 जिल्ह्यातील वंचित शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.